श्री साईबाबा संस्थानच्या साईनाथ रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेमार्फत आता मोफत उपचार केले जाणार असून गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी साई संस्थांच्या या साईनाथ रुग्णालयात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेतून उपचाराची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमाचा शुभारंभ साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या हस्ते रुग्णांची नोंदणी करून करण्यात आला. श्री साईनाथ रुग्णालयामध्ये सर्व उपचार मोफत होतात. त्याच धर्तीवर शासनानं सुरू केलेल्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून पात्र रुग्णांवर मोफत उपचार दिले जाणार आहेत. श्री साईबाबा संस्थानचे श्री साईबाबा हॉस्पिटल येथे सदरील योजना सन 2013 पासून सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या मार्फत हृदयाच्या, मेंदूच्या तसेच इतर विविध आजारांचे उपचार मोफत केले जातात. श्री साईबाबा हॉस्पिटल हे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या अंमलबजावणीच्या बाबतीत राज्यात प्रथम क्रमांकावर असून श्री साईनाथ रुग्णालय सुद्धा त्याच धर्तीवर राज्यात योजनेच्या बाबतीत अग्रगण्य बनवावे, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कोळेकर यांनी केले. यावेळी प्रभारी वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर मैथिली पितांबरे, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, प्रभारी अधिसेविका नजमा सय्यद, EDP manager Anil Shinde, Saiprasad जोरी यांच्यासह आरोग्य मित्र तसेच रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.